नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या 23 नोव्हेंबरला दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान मूळशी केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान भुक्कुम आंग्रेवाडी तालुका मुळशी येथे मित्रांनो संपन्न होत आहे. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय 1,11,000 रुपये आणि पुढील पारितोषिक देखील खूप चांगलं आहे. तसेच मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC live. आणि मित्रांनो, या भागामध्ये मैदानाचं जे पारितोषिक असतं ते प्रथम क्रमांकापासून सातवा क्रमांक असेल किंवा नववा क्रमांक असेल, खूप चांगलंच असतं. आणि मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपलं 100% दिसणार आहेत. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल रूप सुंदर आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो जगदीश बापू शिंदे यांच्या दावणीतील सोन्या 2211. दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत आणि दोन्ही नंदींना मित्रांनो मैदान खूप जवळ आहे, त्याच्यामुळे दोन्ही नंदी आपला या मैदानामध्ये नक्कीच दिसतील. आणि कदाचित सोडा 2211 कॉकटेल हा सुद्धा एक टॉपचा पायरा आपला या मैदानात दिसू शकतो. कॉकटेलचा मित्रांनो थोडा संघर्ष चालू आहे, परंतु लवकरच कमबॅक होईल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रामध्ये सध्या ज्या जोडीत चर्चा चालू आहे अशी A1 जोडी, गुळंच्या मैदानातील एक नंबरची मानकरी जोडी, तसेच आत्ता ज्या हर्षुभाऊ केसरी मैदान झालं त्यासुद्धा मैदानातील एक नंबरची जोडी फायर आणि चंदर. फायर आणि चंदर तुफान असं स्पीड आहे मित्रांनो. आणि बाकासूरच्या सेमीमध्ये सुद्धा हर्षभाऊ केसरी मैदानामध्ये या जोडीने विजय मिळवला होता. त्या सेमीमध्ये सुंदर बॉस देखील होता, त्याच्यानंतर शनी शिंगापूरकरांचं चित्र होता. अशा टॉपच्या सेमीत या जोडीने बाजी मारली होती. हाच पायरा मित्रांनो आपला येणाऱ्या मूळशी केसरी मैदानात दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय पहिलवान अभिजित भैया पवार व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो आता झालेल्या फॉर्च्युनर मैदानातील थारचा मानकरी रुद्रा शेठ, महाराष्ट्र केसरी रुद्रा शेठ. हा सुद्धा मित्रांनो पायरा आपला येणाऱ्या मैदानात दिसू शकतो. तुफान असा स्पीड आहे रुद्राला, फॉर्च्युनर मैदानामध्ये स्वतःला सिद्ध केला आहे. आणि वेगाचा शेवट सर्जा देखील मित्रांनो थोडा हारजीत चालू आहे, परंतु स्पीड मित्रांनो टॉपच आहे. येणाऱ्या मूळशी केसरी मैदानात सर्जाचा नक्कीच कमबॅक होऊ शकतो. सर्जा आणि रुद्राशेठ हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचं नाव कायम टॉपला आत्ता ठेवणारा नंदी सर्जा 10-10, जो फॉर्च्युनर मैदानात बकासूर सोबत पळला होता. त्याच्यानंतर लगेच पुढच्या मैदानात कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत एक नंबर केला होता. टॉप स्पीड आहे आणि स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचं नाव कायम आप्पांचं नाव मित्रांनो हा सर्जा टॉपलाच ठेवणार, कारण पब्लिकने असू द्या मधून असू द्या तुफान स्पीड आहे. तर सर्जासोबत या मैदानात कोण दिसू शकतो? तर उर्मिताई माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा, कंदूरचा राजा आणि सर्जा दहादा हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला या नक्कीच मैदानात दिसू शकतो. टॉपचा स्पीड आहे, दोन्हीसुद्धा पब्लिकचे भिताड आहेत. पुढील नंदी तुम्ही बघताय कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सारख्या मथुर प्रेमींच्या कमेंट येत असतात, बैलगाडा प्रेमी देखील असतील, मथुर या मैदानात येणार का? जे मैदान असतं तर मित्रांनो यासुद्धा मैदानात मथुर आपला दिसणार नाही. मथुर डायरेक्ट आपला 6 डिसेंबरला वडकी हिंद केसरी मागच्या वर्षी शिरसवडीच्या रायफलने आणि मथुरने जे मैदान गाजवलं होतं त्याच मैदानामध्ये बिंजोडचा बादशाह मथुर आपला 100% पळताना दिसणार आहे. पायऱ्याचे सुद्धा मित्रांनो व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. तर मथुर आपल्या या मैदानात दिसणार नाही. पुढील A1 जोडी तुम्ही बघताय शाकीरभाई यांचा राजा. शाकीरबाईंचा राजा आता नवीन दावणीला गेला आहे, परंतु शाकीरबाईसुद्धा नियोजन करतात. सौरभदा यांच्या मला वाटतं दावणीला गेला आहे शाकीरबाईंचा राजा. आणि मागच्या हर्षुभाऊ केसरी मैदानामध्ये गटालाच मला वाटतं गट क्रमांक 14मध्येच शाकीरबाईंच्या राजाची गाडी फॉल झाली होती आणि राजाला पुन्हा एकदा हार पत्करावी लागली होती. तर येणाऱ्या आगामी मैदानामध्ये नक्कीच टॉपचं नियोजन असेल. कोणासोबत दिसू शकतो राजा? तर अमित शेठ भादले यांचा चालू सीझनचा वादळ, वादल शेठ आणि शाकीरबाईंचा राजा हीच A1 जोडी मित्रांनो आपल्या या मैदानात दिसू शकते. तुफान असा स्पीड लागेल यासुद्धा जोडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय चालू सीझनचा बादशाह किरण अप्पा शाळगाव व उत्तम शेठ गवली यांचा हिंदकेसरी रायना आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो पब्लिकचा भिताड. या 2025मध्ये मैदानात गाजवणारा वाटेगावकरांचा बादल, बादल आणि रायना याच्या आधीसुद्धा या जोडीने गुलाल घेतला आहे आणि पुन्हा एकदा या मुळशी केसरी आंग्रेवाडी फाटीवरती हा जोड आपल्या पळताना दिसू शकतो. टॉपचा स्पीड लागेल कारण दोन्ही नंदी चालू सीझनमध्ये मैदानात गाजवत आहेत, फुल फॉर्ममध्ये आहेत आणि या जोडीचं समीकरण खूपदा सुद्धा खूप चांगलं जुळून येतं. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघता हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा 2025चा पेडगाव हिंद केसरीचा मानकरी द्वारलीचा हरण्या आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो मानगरकरांचा वादल, सेमीचा बादशाह म्हणून ज्याची ओळख. आणि मित्रांनो आपण बघतोय ही जोडी कायम मैदानात दिसते, वेगवेगळ्या पायऱ्यात ही जोडी भरपूर दिवस दिसत नाही कारण दोन्हीसुद्धा नंदींचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं आणि टॉपमध्ये पळते, जाईल त्या मैदानात गुलाल घेत आहेत. मागचे तुम्ही मैदान काढून बघा, हरण्या आणि वादल हा जोड कंटिन्यू गुलालात आहे आणि येणाऱ्या मुळशी केसरी मैदानात देखील मित्रांनो हा जोड आपल्याला पळताना दिसू शकतो. पुढील A1 जोडी तुम्ही बघताय चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत दिसू शकतो संघर्ष योद्धा, ज्या नंदीने 6 महिने मित्रांनो दुखापतीत होता, दुखापतीनंतर आला आणि पहिल्याच मैदानामध्ये एक नंबर केला असा MM नाना पेटनाका यांचा राजा, राजा आणि पाखऱ्या हा सुद्धा एक अंदाजे पायरा आपला या मैदानात दिसू शकतो. राजासुद्धा फुल फॉर्मला आणि पाखऱ्यासुद्धा फुल फॉर्मला आहे, त्याच्यामुळे ही जोडी खूप सुंदर पळेल, टॉप पळेल. पुढील संभावित आणि टॉपचा पायऱ्या तुम्ही बघताय व्हाईट गोल्ड जोडी, ज्या नंदींनी 2024 आणि 2025 हंगाम गाजवून ठेवला आहे, अशी व्हाईट गोल्ड जोडी, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी. जेव्हा जेव्हा हा जोड एका जोटत आला आहे तेव्हा तुफान असं स्पीड आपल्याला बघायला भेटलं आहे. अजित शेठ जगताप कारुंडे यांचा कारुंडे एक्सप्रेस चिक्या, त्यासोबत दिसू शकतो घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा A1 जोडी आहे. आणि चिक्याचं नेहमी नियोजन टॉपच असतं. मागच्या वेळी सर्जा दादासोबत एक नंबर केला, लवकरच बाकासूरसोबत दिसेल, मथुरसोबत दिसेल. आणि या येणाऱ्या आगामी मैदानामध्ये कदाचित घोटकरांचा सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या हा A1 जोड मित्रांनो आपला पळताना दिसू शकतो. तुफानाचा स्पीड लागतो आणि या जोडीला बघताना, सोबत पळताना बघताना एक वेगळाच आनंद मित्रांनो प्रेक्षकांना मिळत असतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायऱ्या तुम्ही बघताय शनी शिंगापूरकरांचा चित्र्या आणि त्याच्यासोबत कोण दिसू शकतो तर अखंड महाराष्ट्राचा लाडका सुंदर बॉस. सुंदर बॉससाठी सुद्धा मित्रांनो खूप मैदान जवळ आहे आणि पुण्याच्या जवळच्या चांगल्या मैदानातच बॉस आपल्याला दिसतो. त्याच्यामुळे या मैदानातसुद्धा निसर्ग गार्डन कात्रज सुभाष त्या मागण्यांचा काळे सुंदर बॉस आपल्या मैदानात दिसू शकतो. चित्रे आणि सुंदर बॉस हा सुद्धा एक संभावित टॉपचा पायरा आपला या मैदानात नक्कीच दिसू शकतो. पुढील A1 जोडी तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी. याच आंग्रेवाडी फाटीवरती मागच्या वर्षी मित्रांनो जानेवारीमध्ये जे 2.5 लाखाचं मैदान झालं होतं, मूळशी केसरी मैदान, ते मैदान गाजवलं होतं छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत होता अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर. बकासूर आणि लखनने मित्रांनो हे मैदान गाजवलं होतं. मी स्वतः देखील मित्रांनो त्या मैदानात होतो. काय टॉप स्पीड लागलं होतं. जेव्हा गटाला गाडी पाळली होती तेव्हाच प्रेक्षक बोलले होते की हाच जोड एक नंबर करणार आणि पब्लिकने देखील मित्रांनो जबरदस्त हा जोड पाळला होता. त्याच्यामुळे येणाऱ्या या आंग्रेवाडीच्या मैदानात देखील लखन आणि बकासूर हाच जोड एका पायऱ्यात आपल्याला दिसण्याची शक्यता आहे. टॉपचं स्पीड लागेल. लखनसुद्धा फुल फॉर्मला आहे आणि बकासूरसुद्धा मित्रांनो चालू सीझनमध्ये फुल फॉर्मला. पुढील संभावित आणि टॉप पायर तुम्ही बघताय संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा हिंदकेसरी साई आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो अमित शेठ भारले यांचा चालू सीझनचा बादशाह चिमण्या. चिमण्या आणि साई भरपूर वेळा मित्रांनो हा जोड एकत्र दिसतो आणि चिमण्या देखील आपला फॉर्च्युनर मैदानानंतर दिसला नाही तर कदाचित आपला या मैदानात चिमण्या आणि साई हे A1 जोड मित्रांनो आपल्याला दिसू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक तुम्हाला टॉपचा पायरा सांगतो, शिरसवडीची रायफल. शिरसवडीची रायफल नक्की कोणासोबत तर उर्मिलाताई मानशी गायकवाड यांचा जो अर्जुन आहे, अर्जुन आणि शिरसवडी रायफल हा सुद्धा A1 जोड मित्रांनो आपला दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो घरणिकीचा राजा नक्की कोणासोबत तर मित्रांनो राजा आपलं प्रत्येक मैदानात नवीन पायऱ्यामध्ये दिसतोय, त्याच्यामुळे राजाचा अंदाज मित्रांनो सांगू शकत नाही. परंतु राजा या मैदानात कदाचित आपल्याला पळताना दिसेल, परंतु पायऱ्याचा अंदाज लावू शकत नाही.
तर हे बाकीचे काही संभावित आणि टॉप पैरे तुम्हाला सांगितले आहेत. 100% पायऱ्यांबद्दल अपडेट आली तर नक्कीच व्हिडिओ बनवेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंतच असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.